नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या आपला 9218 जाकी हरभरा आहे. बघा, या हरभऱ्याला आजच्या तारखेत 42 दिवस पूर्ण कंप्लीट होतात. तर बरेचसे कमेंट येत आहे शेतकरी मित्रांनो की दुसरी फवारणी कोणती द्यायची, केव्हा करायची, पाणी द्यायचं की नाही द्यायचं, आता दुसरं तिसरं, कोणाचं दुसरं पाणी आहे, कोणाचं तिसरं पाणी आहे. तर अशी अवस्था आपल्या हरभऱ्याची आता आहे 2024 रब्बी हंगामामध्ये. तर याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या आपला 9218 जाकी हरभरा आहे. तो कोणाचा विजय असेल, कोणाचा दिग्विजय असेल बघा. तर पाणी देताना शेतकरी मित्रांनो, कोणाचं आता दुसरं पाणी तिसरं पाणी असेल आपल्या जमिनीनुसार, तर कोणाला पाणी द्यायची आवश्यकता नाही आहे, नाही का. तर आता जसा ह्या माझा हरभरा आहे, मी तिसरं पाणी दिले, 32-33 दिवस असताना आम्ही तिसरं पाणी का दिले बघा. आता 40-45 दिवसाचा आपला हरभरा झाला की फुल सुटायला सुरुवात होते. म्हणजे आज माझ्या शेतामध्ये फुल सुटायला सुरुवात झाली आहे, म्हणजे एकट दुक्कट फुल दिसत आहे. तुम्हाला दाखवतोच मी. फुल जर म्हणजे 32-33 दिवसाचा आपला हरभरा असला की तिसरं पाणी मी द्यायला सुरुवात केली, कारण की कडी ते पिवळी कडी येतात लहान, ते दिसायला लागली, नंतर फुलकडी दिसायला लागली, नंतर फुल, हे बघा फुल, हे पिवळी कडी, नंतर हे कडी, नंतर फुल, असं आपल्या हरभऱ्यात दिसायला लागते. तर यासाठी आपल्या जमिनीमध्ये जर ओलावा कमी झाला, तर ओलावाच नसला तर याची फुल धरून वाढ होणार नाही, ब्रँचेस करणार नाही. ह्या फुल धरून वाढला पाहिजे. ओलावाच नसला, जसं धुऱ्यावर कडक जागा राहते, धुऱ्यावर ओलावा कमी राहते शेतकरी मित्रांनो, तिथं फुल येते ना, अशाच प्रकारची झाडं वाढते. तुम्हाला अनुभव असेल, अशा प्रकारची झाडे वाढते, अशी उभाट बस, आणि तो सोंगा लागते एक काडी. तर तसं झालं नाही पाहिजे बंद्या शेतामध्ये, त्याच कारणासाठी आपण पाणी देतो आपल्या जमिनीनुसार. तर वाढला पाहिजे, फुल धरून वाढला पाहिजे. आता मी फुल पाणी दिलं, 5-5 तासच तिसरं पाणी दिलं आणि हरभरा पहा वाढीले लागलेला आहे आणि फुल धरून वाढत. इथून प्रत्येक 2 बोटाची गॅप धरून इथून वाढन, इथून फुल येणं अजून असं 15, 16, 17ची सिरीज फुलाची लागणार, असा ह्या हरभरा वाढला पाहिजे. आणि याच कालावधीमध्ये जर अळी आली असन, अळी तर आलतीच, जर अळी आली असन म्हणजे घाटी अळी, उंट अळी, बारीक अळी, पिवळ्या कलरची अळी, काळ्या काळ्या कलरची अळी, अशा अळ्या येतात.
तर जर ओलावा कमी असेल, जर आपण स्प्रे मारला, अळी तर आली बा फवारा मारा लागन, तर याच्यात पिकाची वाढ मंदावते शेतकरी मित्रांनो, ओलावा कमी असल्याच्या कारणानं, आणि फूल पण गळण्याची शक्यता आहे फवारणीमुळे, कारण की फवारणी हिटेड होते. कोणतीही फवारणी करा, फवारणी करताना पिकावर ओलावा असणे जमिनीमध्ये फार गरजेचे आहे. आता ह्या काळ आहे फुलाचा, आता फवारणी नको. जर अळी असेल तर तुम्ही फवारणी करू शकता, कारण की अजूनही फूल सुटायला सुरुवात झाली आहे, अजून काही 30-35% काही फूल आहे नाही आपल्या पिकावर. जर 40-50% जर तुमच्या शेतामध्ये फूल असेल तर फवारणी नका करू, थांबून जा शेतकरी मित्रांनो, कारण की फुलावर फवारणी नसते करत, काही आवश्यकता नाही आहे फुलावर फवारणी करायची, फुल गळून जाईल. तर ह्या आपला विषय होता शेतकरी मित्रांनो. तर आपल्या जमिनीनुसार पाणी द्या आणि दुसरी फवारणी तेव्हाच करा जेव्हा आपल्या जमिनीमध्ये ओलावा भरपूर राहील, तेव्हाच त्या फवारणीचा आपल्याला फायदा होईल, अन्यथा होणार नाही. तर आता ह्या मी 40-45 म्हणजे 40 दिवसा 42 दिवसा असताना पाणी म्हणजे पाणी झालं आपलं देऊन, फवारणी पण झाली आणि ओलावा भरपूर आहे. आता सगळ्या गोष्टी हरभऱ्याला भरपूर आहे, आता वाढेल, फुल धरून वाढेल. बघा मी व्हिडिओ टाकणारच आहो स्टेप बाय स्टेप. आणि फवारणी कोणती मारायची आपल्या नियोजनानुसार, आपल्या दरवर्षीनुसार तुम्ही कोणत्या फवारणीमुळे कोणता तुम्हाला अनुभव आला, की हे औषध फवारणीमुळे मला असं झालं तर तेच फवारणी करा शेतकरी मित्रांनो. जसं मी इमॅमॅक्टिन मारलं, रोको मारलं, बुरशी दुसरी फवारणी nashk म्हणजे दुसरी फवारणी घेतली होती आपण आताच, माझे व्हिडिओ तुम्ही बघितलेच असेल. इमॅमॅक्टिन, रोको आणि दुसरं आहे आपलं झेप आणि 12-61-0 हे 4 कंटेन घेऊन मी फवारणी केली. तर कोणी 19-19 खत देतात, विद्रव खत, कोणी 28-28-0, असं प्रत्येक आपल्या पिकानुसार आपल्या व्यवस्थापनानुसार शेतकरी मित्र आपली फवारणी करतो. तर जे कालावधीमध्ये आहे ओलावा असणे फार गरजेचे आहे शेतकरी. मेन मुद्दा म्हणजे याच परिस्थितीमध्ये पाणी कमी नाही झालं पाहिजे. आपण म्हणतो की हरभरा कमी पाण्याचं पीक आहे, हरभरा हे कमी पाण्याचं पीक आहेच नाही. भारी जमीन पाहिजे याला आणि ओलावा टिकून ठेवणारी जमीन पाहिजे.
जर याले माझ्या अनुभवानुसार जर याले ओलावा जर कमी असला ना तर बुरशी येते, ह्या मरते लवकर आणि वाढत नाही, दशीसारखाच वाढते मग तसा ब्रँचेस करत नाही. याले जर ओलावा भरपूर असला त्या ब्रँचेस करतो, वाढतो, फांद्या करतो, फुल फांद्या करतो शेतकरी मित्रांनो. हा माझा अनुभव आहे. जसं ह्या ब्रँचेस केल्या आहे ना, हे बघा ओलावा किती आहे, 5-5 घंट्याची शिफ्ट दिली. हे बघा, हे पहिलं पाणी 4-4 घंट्याचं पेरते समय पेरते वेळेस, दुसरे पाणी तिथून 13 दिवसांनी 4-4 तासाचं, आता हे 5 तासाचं शिफ्ट, म्हणजे किती घंटे शिफ्ट झाले आपलं एकूण 4 आणि 4 8, 8 आणि 5 13, 13 घंट्याचं पाणी आहे शेतकरी मित्रांनो एका ठिकाणी. असं पाणी जर मोजतो म्हटलं तर इथलं पाणी दिलं, इथलं पाणी पाहिजे आपल्या हरभऱ्याला, म्हणजे छत्रीवाणी झाड होत आहे आता हे, वाढन त्यांचे शेल बघा. आणि आपला हरभरा यावर्षी सवाड आहे, पतला आहे आणि कुठे कुठे लागवडी आहे, एकदम काही लागवडी म्हणजे पतला काही आहे नाही आणि जास्त काही लागवडी आहे नाही, मिडियम हरभरा आहे आपला यंदा. पाहूया, तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये कसा आपला हरभरा आहे तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हार्वेस्टरनं हरभरा जर काढला तर बुरशी येते म्हणते, तर असं काही नाही, नुकतंच बरसात संपलेली असते आणि आपल्या शेतामध्ये जो कचरा असतो ना तो कचरा सडल्या जाते धीरे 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 धीरे, मग आपण वाई करतो, मग आपण पाणी देतो, तर त्याची बुरशी येते शेतकरी मित्रांनो कचऱ्याची आपल्या चेन्याला, तेच कारण आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपण हरभरा ओलूनच पेरला पाहिजे. ओलून जर पेरला तर बुरशी येणारच नाही शेतकरी मित्रांनो. जशी माझी मागच्या वर्षी मी दुबार पेरणी केली होती ना, त्याच्यात बुरशी आलीच नाही आणि मेलाही नाही. माझे व्हिडिओ आहे, तुम्ही आपली माती आपले लोक या चॅनलवर जाऊन बघू शकता. दुबार पेरणीचा हरभरा जाकी 9218, तुम्हाला त्याच्यात मर रोग दिसणारच नाही आणि जसा पेरला तसाच निघतो तो. हा आपला अनुभव आहे. पण यावर्षी मी का पेरला, कारण की आपल्याजवळ लाईन नाही आहे भरपूर आणि इथलं मोठं ओलीत 6 एकराचं ओलीतलं काही लवकर होत नाही, त्याच्यात दिवस जातात भरपूर, लाईनचा प्रॉब्लेम आहे इकडे, म्हणून कोड्यातच पेरावं लागते. दिवसा हे गेले नाही पाहिजे, हे प्रत्येक पीक दिवसावर आहे शेतकरी मित्रांनो. ओलीत नाही होत लवकरात लवकर, 8च घंटे लाईन आहे, 8 घंट्यात लाईन कसं होईल नाही का, 8च घंटे लाईन आहे शेतकऱ्याले, कसं ओलीत कसं निघणार आपलं.
तर अशी अवस्था आहे आपली सध्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची. मी एक शेतकरीच आहो. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्लॉट सांगून कमेंट करा कसा वाटला. हा आपला रस्ता आहे जाण्या येण्यासाठी, दोन प्लॉट आहे, अर्धा इकडं आणि अर्धा इकडं. तिकडे 120 तास आहे इथून, इकडून 120 तास आहे तिकडून. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.